हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मल्हार, नाही, आज मल्हारला आठ महिने कंप्लीट झाले. तर ते आठ महिन्याची थीम म्हणजे मी आता एक युनिक, म्हणजे आता तुम्ही थंबनेलवरून बघितलेच असेल काय थीम असेल, तर ती थीम आता मी करणार आहे. जशी जमते जी आहे त्यामध्ये करणार आहे. तर बघा तुम्ही पुढे, म्हणजे तुम्हाला कळायलाच असेल थंबनेलवरून. तर तुम्ही देखील बघा मी ते कसं बनवलं आहे. तुम्ही देखील तुमच्या बाळाचं किंवा आजूबाजूला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाची अशी थीम करायची असेल तर नक्की बनवा. माझ्यापेक्षा चांगलं करा, माझ्यापेक्षा जास्त तुमच्याकडे हे असतील, वस्तू असतील. अचानक सुचलं, म्हणजे माहिती नव्हतं मला की मी तेच करायचं. आता मी जस्ट ते बघितलं, त्यानंतर मला कळालं हा मी हे बनवेल. मला ते खूप भारी वाटलं, त्यामुळे मी ते करते. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भरभरून प्रेम द्या मल्हारला. आणि नवीन तुम्ही जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया पुढे. आता हे अचानक ठरलेलं प्लॅनिंग होतं. ॲक्च्युली म्हणजे लक्षामध्ये होतं की आज सात तारीख आहे आणि गुंडूचं आठव्या महिन्याचं मला काहीतरी फोटोशूट करायचं आहे, काहीतरी थीम करायची आहे. पण एवढं क्लिक होत नव्हतं की हा हेच करू. नंतरला असं सहजपणे मी रील्स वगैरे बघत गेली आणि एखादी व्हिडिओ असे दिसण्यात आले आणि नंतरला आठवलं, हो आता आषाढी एकादशी पण आहे, तर त्यानिमित्त ही थीम देखील खूप भारी होईल, खूप मस्त अशी थीम होईल. म्हणून मी ह्या थीमचा म्हणजे हे आषाढी एकादशीची जी थीम होती, जे फोटोशूट होतं ते मी करण्याचं ठरवलं. तर तुम्ही मला पुढे सांगा कसं झालं आहे. म्हणजे काहीच गोष्टी नव्हत्या घरामध्ये की मी अजून त्याला डेकोरेट करू. जेवढं जितपत होतं तेवढं मी म्हणजे चांगलं करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसं वाटते, म्हणजे मी कसं बनवलं आहे कसं काय, हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हे बनवलं आहे ते देखील मी रात्री, म्हणजे रात दुपारपर्यंत लक्षात होतं हा करायचं आहे, आता आठव्या महिन्याचं करायचं आहे करायचं आहे, पण काय करायचं हे मात्र काही लक्षात येत नव्हतं. म्हणून सहजपणे मी नॉर्मल असंच करणार होते आपलं काहीतरी, पण हे डोक्यात आलं. त्यानंतर मी अशी जरा इथून तिथून जरा गोष्टीचा जुगाड लावला आणि व्यवस्थित करण्याचा मी जेवढं जितपत माझ्याने व्यवस्थित झालं तिथपर्यंत मी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हे कसं वाटतंय आणि माझा गुंडू देखील नंतर जो तयार होईल ते कसा वाटतोय नक्की कमेंट्समध्ये सांगा मला.
आणि जर तुमच्या घरी देखील असे लहान बाळं असतील किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये आजूबाजूला जर असेल असं शूट करायचं असेल लहान बाळाचं, तर तुम्ही देखील असं शूट करू शकता घरच्या घरी व्यवस्थित. आणि काही जास्त गोष्टी नाही लागत. आपल्या घरात तर डाळ असतेच तुरीची किंवा मुगाची आणि तांदूळ, त्याच गोष्टींनी मी हे थीम केलेलं आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही देखील बनवा आणि मला सांगा, हां आम्ही पण बघवलं आहे बघ बनवलं आहे तसं मी ते मी तुमचे देखील व्हिडिओ बघेन. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ ॲक्च्युली सात तारखेला केलेला आहे, पण थोडं इथं पावसाचं वातावरण असल्यामुळे लाईट नाही आहे, तर मोबाईलमध्ये चार्जिंगचा प्रॉब्लेम होतो आहे, त्यामुळे मी व्हिडिओ काय एडिटिंग नाही केलेली. तर आठ किंवा नऊ तारखेला नक्की मी हा व्हिडिओ पोस्ट करण्याचा, लवकरात लवकर व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. आता आषाढी एकादशी पण येते, तर तुम्ही देखील तुमच्या बाळाचा असं शूट करा. ॲक्च्युली ह्यामध्ये खूप अजून गोष्टी पाहिजे होत्या. जर माझ्याकडे फुलांची माळ असती तर मी साईडने अजून फुलांच्या माळेने डेकोरेट केलं असतं. अँड विठ्ठल रुक्मिणीची या मूर्ती छोटी जरी असती तरी अजून खूप चांगला देखावा आला असता. तर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील ॲड करू शकता ह्यामध्ये आणि मस्त डेकोरेट करून मला देखील सांगा, मी तुमचे व्हिडिओ बघेन. तर असं मी थोडक्यात परिपूर्ण बनवायचा प्रयत्न केला, जसं म्हणजे माझ्याने जमलं आहे तसं. ॲक्च्युली गुंडू झोपलेला, तर त्याची भीती होती की हा पटकन उठला की माझं सगळं अर्धं बनवायचं राहून जाईल. तर मी असं बनवलं आहे. हे तुम्हाला कसं वाटलं आहे नक्की सांगा. आणि विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती मूर्ती देखील तुम्ही साईडला लावा.
एकदम व्यवस्थित ठेवा. साईडला वारे तुम्ही लोक. तो लगेच विस्कटतो. फक्त मला फोटो काढेपर्यंत.
हा आहे.
टोपी टोपी घाला.
आहे की तो होती शिया. हा.
ए, ए, ढंग टिकर टक टिकर ढंग टिकर टक टिकर टिक टिक टिकर ढंग टिकर टक.
आई, डब्बा घे तो मागे लवकर.
काढ.
कॅप्टन किल्ला सोडला.
अगं, तांदूळ खात बबडा.
बबला का करतो?
तर अशी ही माझ्या गुंडूची धडपड असते. त्याला काहीही बनवा, कसंही करा, सिक्स मंथमध्ये जर त्यांनी दोन मिनटं देखील नाही, दोन सेकंड देखील नाही ठेवलेलं. तर असा मस्तपैकी जेवढं मला जमलं आहे मी परिपूर्ण फोटोशूट केलेला आहे त्याचा आणि खूप गोड दिसत आहे. नजर नाही दाखव माझ्या बाळाला कोणाची. तर लगेच त्यांनी विस्कटलं आहे, पण एक दोन फोटो लय भारी आले. स्माईल तर एकदम कडाकच. कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्ही पण. Thank you.